जत नगरपरिषद निवडणुकीसाठी अर्ज भरण्याच्या सातव्या दिवशी 33 अर्ज दाखल. आज अखेर नगराध्यक्ष पदासाठी 6 अर्ज व नगरसेवक पदासाठी एकूण 83 अर्ज दाखल.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
निवडणूक आयोगाने रविवारचा सुट्टीचा दिवस असूनही उमेदवारी अर्ज भरण्यासाठी निवडणूक कार्यालय सुरू ठेवल्याने उमेदवार व त्यांचे समर्थकांनी अर्ज भरण्यासाठी मोठ्या संख्येने तहसील कार्यालय आवारात गर्दी केली होती. आज अखेर नगरसेवक पदासाठी 83 उमेदवार अर्ज दाखल करण्यात आले असून नगराध्यक्ष पदासाठी 6 अर्ज दाखल करण्यात आले आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट व काँग्रेस त्याचप्रमाणे राष्ट्रीय समाज पक्ष यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत आपापल्या उमेदवारांचे अर्ज दाखल केले. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असून भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रवींद्र आरळी हे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत जोरदार शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज भरणार आहेत. तर राष्ट्रीय काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे यांचाही उमेदवारी अर्ज राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या उपस्थितीत भरला जाणार आहे. आतापर्यंत भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर रवींद्र आरळी, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे वतीने सुरेश शिंदे, तर शिवसेना शिंदे गटाकडून सलीम गवंडी यांनी, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून अमित दुधाळ यांनी, तर अन्य नवनाथ पवार व मल्लिकार्जुन हत्ती या दोघांनी अपक्ष अर्ज भरले आहेत.